मित्रांनो, अमेरिकन विद्यापीठाने विज्ञान क्षेत्रात मानद डॉक्टरेट बहाल केलेली पहिली भारतीय महिला म्हणजे जानकी अम्मलजी. उसामध्ये गोडी वाढवून त्यांनी आपल्या सर्वांचं जीवन गोड केलेलं आहे. 1897मध्ये केरळमध्ये त्यांचा जन्म झाला. वडील दिवाण बहादूर असले तरी आई अस्पृश्य जातीतली. शिवाय घरात सख्खी 18 भावंड. जात लिंगाधारित सामाजिक अडथळ्यांवर मात करत ह्या अमेरिकेमध्ये शिकून आल्या. त्या काळात भारतीय वंशाच्या ऊसामध्ये उतारा कमी मिळायचा. बाहेर देशातील बियाणं भारतीय वातावरणात टिकायचं नाही आणि रोपं जगायची नाही. या समस्येवर मात करण्यासाठी जानकी यांनी अनेक क्रॉसब्रीड्स केले. शेवटी ऊसाचा गवताशी केलेला संकर सर्वात जास्त यशस्वी झाला आणि आपल्याकडचा ऊसही गोड झाला. आपल्या तत्वासाठी वयाच्या 70व्या वर्षी पर्यावरण रक्षण मोहीम हाती घेऊन सरकारशी चार हात करणाऱ्या आणि सरकारला नमवणाऱ्या या रणरागिणी होय. त्यांच्या या लढ्यामुळे आज सायलेंट व्हॅलीला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यांना लाभलेल्या प्रदीर्घ आयुष्यात त्यांनी जन्मभर संशोधनच केलं. अगदी शेवटचा शोधनिबंध त्यांनी मृत्यूपूर्वी काही दिवस आधी लिहिला होता. ज्ञानाच्या या उपासिकेस आमच्याकडून विनम्र अभिवादन. अशाच भारतीय महिला शास्त्रज्ञांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.